बातमी आहे दहावीच्या बोर्ड परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत गरीब विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याची. 24 जून 2023 रोजी योगीराज नागरी सहकारी पतसंस्था बाणेर यांच्यातर्फे दहावीत उत्तीर्ण झालेल्या गरीब विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. योगीराज नागरी सहकारी पतसंस्था यांच्या माध्यमातून दरवर्षी दहावीच्या बोर्ड परीक्षेत ज्या गरीब विद्यार्थ्यांना 90हून अधिक टक्क्याचे गुण मिळतात त्यांचा सत्कार करण्यात येतो. विशेष म्हणजे ज्या गरीब विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती फार बिकट असते अशा विद्यार्थ्यांच्या भविष्यातील पुढील शिक्षणासाठी योगीराज नागरी सहकारी पतसंस्था त्या गोरगरीब विद्यार्थ्यांना दत्तक घेते. तसेच यंदाच्या वर्षी देखील दहावीच्या बोर्ड परीक्षेत ज्या गरीब मुलांनी 90हून अधिक टक्के मिळवले त्यांचा सत्कार योगीराज नागरी सहकारी पतसंस्थाचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर केशवराव तापकीर यांच्या नेतृत्वात साने चौक येथील पतसंस्थेच्या शाखेत करण्यात आला. या सत्कार सोहळ्याला आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, सुभाष खेमणार, माजी कृषी सहसंचालक शंकरराव सायकर, योगीराज शाखाध्यक्ष कृष्णानगर भगवान पठारे, अनिल खैरे, योगीराज शाखाचे संचालक हे देखील उपस्थित होते. आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi यांच्या वाढदिवसानिमित्ताने गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केले व त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. पाहुयात.
नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांना 2022-23 साठी शिष्यवृत्तीसाठी निवड. सगळ्या विद्यार्थ्यांच्या आणि प्रमुख पाहुण्यांच्या माहितीसाठी योगीराज पतसंस्थेने गेली 10 वर्षापासून समाजातील गरीब विद्यार्थ्यांना दहावीच्या वर्गामध्ये 90% पुढे मार्क पडले आणि आई वडील कुठेतरी मोलमजुरी करतात अशा विद्यार्थ्यांची निवड करायची आणि त्या विद्यार्थ्यांना योगीराज पतसंस्थेच्या वतीने शिष्यवृत्ती द्यायची. हा उपक्रम आम्ही 10 वर्ष राबवतोय. त्यामध्ये जवळजवळ 150 विद्यार्थ्यांना आतापर्यंत आपण शिष्यवृत्ती दिलेली आहे. आणि दुसरा विषय, आज आपला आवाजचे मुख्य संपादक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या माहितीसाठी मुद्दाम सांगतो. अतुलजी, ज्या मुलीला आई किंवा वडील नाही अशा मुलींचे मामा आम्ही होतो आणि तिच्या लग्नामध्ये कन्यादान पूर्ण भाड्याचा संसार घेऊन करतो. अशा 102 मुलींना योगीराज पतसंस्थेने कन्यादान केलंय, हेही सांगायला अभिमान वाटतो.
योगीराज नागरी सहकारी पतसंस्थेच्या आजच्या या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्यानिमित्ताने व्यासपीठावरती उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, खरं तर आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होतोय आणि या सत्काराचा एक भाग भाऊ तुमच्यामुळे मला होता आला. कालच आपली भेट झाली योगायोगाने आणि आज आपण अतिशय चांगल्या उपक्रमामध्ये भेटतोय. खरं तर विद्यार्थ्यांना तुमचे गुण या ठिकाणी पाहिल्यानंतर 90, 92, 95, खरंच तुम्ही कुठल्या परिस्थितीमध्ये हे गुण मिळवत आहे हे खूप उल्लेखनीय आहे. भविष्यातही तुमच्या हातून देव, देश, धर्म याची सेवा घडणार आहे आणि यासाठीच भाऊंनी, मी तर खरं म्हणाल की आज योगीराज सहकारी पतसंस्थेने तुमच्या माध्यमातून हे हिरे या ठिकाणी शोधून आणलेले आहेत. भाऊ, तुमचं विशेष कौतुक आहे. तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं, सर्व संचालक, तुमचे सगळे कर्मचारी की त्यांनी हे हिरे या ठिकाणी शोधले आणि ह्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा हा सत्कार किंवा तुमचा एका ठिकाणी गुणगौरव केला जातोय हा केवळ याच्यासाठी आहे की तुम्हाला पुढे जाऊन शिक्षण तर घ्यायचंच आहे, परंतु भविष्यात जेव्हा तुम्ही शिकत असताना तुमचं एक पाऊल पुढे टाकणार आहात, जेव्हा तुम्ही एका चांगल्या खुर्चीवरती बसणार आहात, नोकरी करणार आहात, काही व्यावसायिक होणार आहात, तर तुमच्या समोर जे गरीब विद्यार्थी असतील, जे प्रतिकूल परिस्थितीतून आलेले असतील, तुमचीही दानत त्यांना देण्याची झाली पाहिजे. हे काम करण्यासाठी तुम्हाला ऊर्जा देण्यासाठी खरं तर हा योगीराज नागरी सहकारी पतसंस्थेने उपक्रम राबवलेला आहे. काल भाऊंची माझी भेट झाली. काल भाऊंनी अनेक गोष्टी जे काही योगीराज नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून राबवले जातात, सामाजिक उपक्रम राबवले जातात, ते उल्लेखनीय आहे. अतिशय चांगली गोष्ट भाऊंनी सांगितली की आम्ही कन्यादान करतो. भाऊ, दानाचे अनेक प्रकार असतात, पण एक महान दान तुम्ही करताय ते कन्यादान. ज्या मुला मुलींना पण म्हणजे आईवडील नसतील त्यांचं कन्यादान जे केलं जातं ते कार्य खरंच उल्लेखनीय आहे. आणि भाऊंच्या म्हणण्यात जे आलं की आम्ही डिपॉझिट, म्हणजे बऱ्याचशा पतसंस्थांना काही मान्यवर आले तर ते डिपॉझिटची माहिती दिली जाते की एवढं एवढं आमच्याकडे तुम्हाला जास्तीचं व्याज दिलं जाईल. पण ह्या पतसंस्थेच्या माध्यमातून केवळ व्यावसायिक धोरण न अवलंबता या ठिकाणी सहकारातून समृद्धीकडे जात असताना तुमच्यासारख्या गुणगौरव करून विद्यार्थ्यांचा ही संस्था पुढे जात आहे आणि तुमचे ते डिपॉझिट करत आहे. खरं तर मी संस्थेच्या भावी काळासाठी आणि संपूर्ण या उपक्रमासाठी माझ्या aaplaawaj न्यूज नेटवर्क परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि भाऊ मला या ठिकाणी बोलवलं, माझा यथोचित मान सन्मान केला, त्याबद्दल आपल्या संपूर्ण योगीराज सहकारी पतसंस्था आणि सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.